मराठी आपलं शहर आपली बातमी पिंपळगाव बसवंतला भीषण आगीचा थरार भास्कर भगरे दिंडोरी लोकसभेचे खासदार यांनी घेतली घटनेची दखल पिंपळगाव बसवंत येथे बाबा मंगल कार्यालयासमोर असलेल्या भंगार दुकाने तसेच गोडाऊनला आज सकाळी साडे दहा वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात भंगार जळाले असून भंगार दुकानाच्या लाईनला असलेले जवळपास पंधरा ते वीस दुकाने जळून खाक झाल्याची बातमी समोर येत आहे आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत यावेळी परिसरात सर्वत्र धुराचे लोट दिसून येत आहेत आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पिंपळगाव बसवंत निफाड आणि ओझर दिंडोरी येथील अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विजविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत एवढी एका दुकानातील गॅस सिलेंडर फुटल्यामुळे आगीने क्षणार्धात रौद्र रूप धारण केले सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे जवळच असलेल्या कांदा शेडला देखील मोठ्या प्रमाणात आग लागली या आगीत अंदाजे एक कोटी रुपयांच्या आसपास नुकसान झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे या भीषण आगीत आपले दुकान जळताना बघून घटनास्थळी महिलेसह चिमरुड्यांनीही टाहू फोडला या संपूर्ण घटनेचा थरार बघूयात आग लागलेली आहे लाकडाची बॅलेट असते आणि पुष्ट्या इथं राहायचे पाठी माग या बाजूला त्यांच्या दोन तीन घरं पण आहे या बाजूला तर आपल्या जरी त्यांची वाले पु्याची होती इकडे महिलांदा वायर होती वरती त्या वायरीची स्पार्किंग झाली का काय आणि खाली ते बॅलेट लाकडाचे बॅलेट होते सगळे त्या लाकडाच्या बॅलेटमुळं आग पेटली आणि शेजारचे जे आजूबाजूचे जे दुकानवाले पत्रेचे दुकानवाले ते पत्रेच्या दुकानामध्ये जाऊन त्यांनी एकदम आगीने एकदम पेट घेतला आणि डायरेक्ट हो त्याचं नव्हतं झालं त्यांच्या घरात की तुम्ही पाहू शकता आता इकडे दिंडोरी नगरपंचायत दिंडोरी काही ओझर बिझर निफाड सगळ्या गाड्या आलेले आणि त्यांची आता विजवायचे प्रयत्न चालू आहे ते पण भरपूर जळ आहे म्हणजे काही त्याचं नाव राहिलेलं आहे असं आज पिंपळगाव येथे तीन एक तासापूर्वी बांबू पुठ्ठा रद्दी असं साहित्य असलेल्या गोडाऊनला आग लागली आणि आगीने पाहता पाहता खूप रौद्र स्वरूप धारण केल्यामुळे जवळजवळ अडीच तासापासून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत ही घटना मला समजतात मी आ, कलेक्टर साहेब आहे तहसीलदार साहेब आहेत त्यांना फोन करून या आगीवरती कसं नियंत्रण मिळून जे संबंधित व्यापारी आहेत त्यांचं नुकसान कमी होईल या दृष्टीने प्रयत्न करावे आज संसदेचं अधिवेशन चालू असताना ही घटना समजली मी ताबडतोब बाहेर येऊन संबंधित यंत्रणेला आदेश करून कशी आग नियंत्रणात आणता येईल या दृष्टीने प्रयत्न करण्याच्या सूचना दिल्या